नमस्कार. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने सालाबादप्रमाणे वैविध्यपूर्ण कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलंय. या कृषी प्रदर्शनात AI तंत्रज्ञान अर्थातच कृत्रिम बुद्धिमत्ता ही संकल्पना साकारण्यात आली असून भीमथडी घोडे या कृषी प्रदर्शनाचे आकर्षणाचे केंद्र ठरणार आहेत. या कृषी प्रदर्शनाचा शुभारंभ 18 जानेवारी रोजी होणार असून हे प्रदर्शन 22 जानेवारीपर्यंत सर्वांना पाहण्यासाठी खुले राहणार असल्याची माहिती संस्थेचे सर्वेसर्वा राजेंद्र पवार यांनी दिली आहे. या प्रदर्शनात प्रामुख्याने AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला असून अत्यंत कमी दरामध्ये घरात बसून प्रत्येक रोपावरती नियंत्रण ठेवणारे हे तंत्रज्ञान फळभाज्या, पालेभाज्यांबरोबरच ऊस शेतीसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरणार आहे. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून अद्ययावत शेती तंत्रज्ञान, हवामानातील होणारे प्रचंड बदल, फळे व पालेभाज्यातील विविध जाती प्रजाती, पशुपक्षातील विविध जाती प्रजाती, शेतीपूरक उद्योग व्यवसाय, पाण्यावरील शेती, कमी जागेतील शेती, दीर्घकाळ उत्पन्न अशा विभिन्न विषयाला कृषी प्रदर्शनातून स्पर्श केला जाणार आहे. हे कृषी प्रदर्शन केवळ डोळ्याचंच पारणं फेडणार नाही, तर मेंदूची कवाडं उघडून कृषी व्यवसायाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारे आहे. हे कृषी प्रदर्शन भविष्यातील राज्याचीच नव्हे तर देशाची अन्नाची मागणी पूर्ण करण्यासाठी दिशादर्शक ठरणार आहे. त्यामुळे या कृषी प्रदर्शनाचा अधिकाधिक शेतकऱ्यांनी, बुद्धिजीवी वर्गाने लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आलंय. चला तर पाहूयात या कृषी प्रदर्शनाबद्दल काय सांगताय संस्थेचे सर्वेसर्वा राजेंद्र पवार.
जानेवारी 18 ते 22 यामध्ये इथं ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या KVKच्या फार्मवर हे कृषक प्रदर्शन भरणार आहे. गेल्या 7-8 वर्षात आपण हे प्रदर्शन भरवतोय, परंतु यंदाचं वैशिष्ट्य जे आहे ते AI technique आपण इथं वापरलेलं आहे. शेती म्हटले तर तुम्ही सर्वजण इथं पत्रकार आहात, सतत शेतीत असे पॉझिटिव्ह बातम्या कधी फारशा नसतात. काहीतरी पाऊस जास्त झाला, पाऊस कमी पडला, कमी झाला, पुढे शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, काही ठिकाणी आत्महत्या, म्हणजे या ज्या गोष्टी ह्या सगळ्या बऱ्याचशा आपल्याला निगेटिव्ह बातम्या आपल्याला समजत असतात. पण नक्की शेतीचं बिघडतंय कुठं हे मला असं वाटतं की शेतकऱ्यांना लक्षात येत नाही आणि भीतीपोटी बऱ्याच वेळा गरज नसताना, म्हणजे वास्तविक आपला महाराष्ट्रात पाण्याची अत्यंत टंचाई आहे आणि भविष्यात खूप खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. असं असताना सुद्धा आपल्याकडे सिंचनाच्या ज्या काही ड्रीप इरिगेशन आहे त्या संदर्भात अजूनही शेतकरी जागरूक तेवढा नाही आहे. वास्तविक 40 वर्षापूर्वी या ट्रस्टच्या मार्फत अप्पासाहेब पवार की जे या संस्थेचे चेअरमन होते, त्यांनी पहिल्यांदा ड्रीप लोकांना या महाराष्ट्रात दाखवलं. असं असताना सुद्धा नक्की ड्रीपला किती पाणी वापरायचं हे अजूनही 40 वर्षात शेतकऱ्याला समजत नाही. बऱ्याच वेळा त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला वाटतं म्हणून अशा पद्धतीने शेती चालू असते. त्याला भीती वाटते पाऊस खूप पडणार आहे म्हणून तो औषधं खूप वापरतो किंवा कीटनाशक जास्ती वापरतो किंवा बऱ्याच ठिकाणी शेतमजुरांची टंचाई निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या चक्रात शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. वास्तविक आपलं जे पूर्वीपासून जी आपली संस्कृती म्हणा किंवा शेती करण्याची पद्धत होती ती पंचतत्वावर अवलंबून होती. मग त्यात पाणी असेल किंवा अग्नी म्हणजे सूर्य असेल, त्यानंतर माती असेल म्हणजे पृथ्वी असेल, किंवा या ज्या काय हवा, आकाश या ज्या काही गोष्टी आहेत या त्याला शेतकऱ्याला मोघम कळतात. आणि या टेक्निकमुळे, ज्या आजच्या ज्या टेक्निकमुळे यंदा आपण इथं ट्रस्टवर मुद्दाम इतरही फार्म असले तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्टिफिशियल ज्या इंटेलिजन्स, ज्याला AI आपण म्हणतो, AI technique किंवा मशीन लर्निंग, IoT किंवा AR technique, VR यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आपण इथं वापर केलेला आहे आणि त्याचे डेमो प्लॉट आपण निर्माण केलेले आहेत. शेतकरी सहसा बघतो परंतु तो विश्वास ठेवत नाही. तर माझ्या वडिलांचा त्यावेळी एक आवडीचा शब्द असायचा, सीइंग is believing. म्हणून आपण या अख्ख्या फार्मचं जे प्रदर्शन आपण जे सुरुवात केलेली त्याचं मूळच ते आहे की लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन सगळे प्लॉट असतात. वास्तविक हे मी पहिल्यांदा मिनिसोटा युनिव्हर्सिटीत असताना जवळजवळ 45 वर्षापूर्वी, 40-45 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा हे बघितलं होतं की तिथं सोयाबीन, मका ही जे तिथं त्यांची जी काही पिकं आहेत ती पिकं त्यांनी अशी अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी पेरल्या होत्या की ज्या पुढच्या कुठल्या आहेत किंवा आणखीन 4 वर्षांनी कुठल्या येणार आहेत. ह्या सगळ्या पिकं तिथं पेरलेली होती, प्रत्यक्षात ती दिसत होती आणि शेतकरी त्यांना प्रश्न विचारत होते की बाबा सोयाबीन कसं आहे, मका कुठली, त्या दाणे किती भरले जातात, शेंग किती मोठी असते. आणि नेमकं आपल्या इथं शेतकरी कुणाच तरी ऐकतो, कुणाच तरी ऐकून शेती करतो, बऱ्याच वेळा ते पीक आपल्याकडे सूट पण होत नाही किंवा ती व्हरायटी सूट होत नाही. अशीच गेल्या वर्षी 1-2 वर्षापूर्वी आम्ही टोमॅटोची व्हरायटी घेतली होती, अतिशय उत्तम आली होती.
आणि शेतकऱ्यांनी ती रब्बीमध्ये घेतली आणि नेमकं फेल झालं, ती संपूर्ण व्हरायटी फेल गेली आणि परत मग कृषी विभागाकडे तक्रारी आणि या सर्व गोष्टी सुरू झाल्या. म्हणजे मला सांगायचं असं आहे की प्रात्यक्षिक शेतकऱ्यांनी बघितल्याशिवाय त्याला ते समजत नाही. आणि ते बघितल्यानंतर म्हणजे अमेरिकेत असताना ते बघून शेतकरी पुढच्या 2-3 वर्षाचं प्लॅनिंग करत होता की कुठली आपल्याला व्हरायटी पाहिजे, किती वजन पाहिजे, किती वजनाच्या पाहिजे, त्याला प्रॉब्लेम काय येतात, औषधं काय येतात. आणि नेमकं तेच आपण या फार्मवर गेल्या 7-8 वर्ष सुरू केलेलं आहे. आणि जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की महत्त्वाचं आपल्याला गेट फाउंडेशन, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड या युनिव्हर्सिटीच्या एकत्रित म्हणजे संयुक्त विद्यमाने आपण हा प्रोजेक्ट इथं राबवतोय. आणि हा देशातला पहिला फार्म ऑफ the future, म्हणजे भविष्यातली शेती कशी असणार आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला समजत नाही शेतकऱ्यांना की नक्की खतं किती वापरायची, पाणी किती वापरायचं आहे, आणि तो त्याच्या स्वतःच्या अंदाजावर चालतो. अंदाजावर शेती होत नाही. आपल्याला माती परीक्षण आपल्याला माहिती आहे, पण शेतकरी माती परीक्षण करत नाही. तर हा डेटाबेसवर म्हणजे की अनेक वेगवेगळ्या पिकांचा वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या ठिकाणचा डेटा तयार करून हे सर्व AI technique इथं वापरलेले शेतीत. म्हणजे उदाहरणार्थ जमिनीत पाणी किती लागणार आहे, म्हणजे आपल्याला वाटतं म्हणून पाणी द्यायचं नाही, त्या दिवशी त्या पिकाला पाणी नक्की किती लागणार आहे. आता आज आपण बघितलं तर हवामान वेगळं आहे, उन्हाळ्यात सुद्धा वेगळं असतं, मग अशा वेळी पाणी किती द्यावं हे आपल्याला समजत नाही, तर नक्की त्या पिकाला किती लागणार आहे ते त्यात समजल्यानंतर तेवढंच पाणी जाणार, तेवढीच खतं जाणार आहेत. म्हणजे खतं भरमसाठ जी आपण खतं टाकतो आपल्याला अंदाज नसतो की नक्की त्या पिकाला लागणार आहे किती, किंवा त्याला डिफिशियन्सी कुठली येणार आहे किंवा आलेली औषधं नक्की कुठली मारायची, मारायची गरज आहे का. म्हणजे पानाला सुद्धा या गोष्टी जोडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे सर्व एकदाच समजते की या पिकाला काय लागतं आणि उत्पन्न जवळजवळ दुपटीच्या पुढं हे उत्पन्न जाऊ शकतं. आता शेती कमी कमी होत चाललेली आहे, कमी जागेत जास्ती उत्पन्न आपल्याला मिळवायची गरज निर्माण झाली आणि शेतकऱ्याला मग लहान शेती परवडत नाही. अशा वेळी आपल्याला इथं कमी जागेत जास्ती उत्पन्न मिळवायसाठी म्हणून इथं डेमॉन्स्ट्रेशन आपण केलेलं आहे आणि हे शेतकऱ्यांनी बघावं आणि त्याचा उपयोग करून घ्यावा. कदाचित तुमच्या आणि शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न निर्माण होईल की बाबा हे एवढं महाग टेक्निक चालणार आहे का? वास्तविक हे आज महाग वाटलं तर ज्या पद्धतीने सुरुवातीला ड्रीप खूप महाग वाटत होतं, परंतु ड्रीप कसं वापरायचं, ड्रीप समजा 8 वर्ष जर आपल्याला पुरलं त्याचा उपयोग झाला त्याचा, तर 8 वर्ष म्हणजे शेतकऱ्यांनी ते 8 वेळा बांधलं पाहिजे आणि मग त्या एका पिकात किती रुपये लागतात हे बघितलं पाहिजे व्याजासहित.
आणि आज पाणी कमी पडलं तर शेतकरी विहीर खांदतो, म्हणजे विहिरीला किती खर्च येतो आणि पाणी शेवट पाणी आहे का जमिनीत? आहे या पाण्यातच आपण शेती केली पाहिजे. आणि हेच यामुळे ड्रीप हळूहळू स्वस्त होत झाले. विशेषतः तुम्ही बरेच जण इलेक्ट्रॉनिक माध्यमातले त्यातले आहात, तुम्हालाही माहिती की मोबाईल सुरुवातीला काय, कम्प्युटर असतील, मोबाईल असतील, जेव्हा वाढत गेले तेव्हा ते स्वस्त होत गेले. तसं हे टेक्निकसुद्धा स्वस्त होईल. मला खात्री आहे की भारतातले सुद्धा बरेचसे कंपन्या असतील किंवा तरुण मुलं असतील की जे डेटाबेसवर अजूनही संशोधन करतील आणि हे टेक्निक अजून स्वस्त करतील आणि याचा उपयोग शेतकरी करून घेतील अशी अपेक्षा आहे. म्हणून आज हे जे फार्म ऑफ the future ज्याबद्दल इथं प्रेझेंटेशन केलं आहे, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे, ते शेतकरी बघतील आणि त्याचा उपयोग होईल अशी मी आशा करतो.